थकीत एफ आर पीच्या मुद्द्यावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार Raju Shetti यांनी आक्रमक पवित्रा घेतला. थकीत एफ आर पीची रक्कम त्वरित द्या, अन्यथा F R P न देणाऱ्या कारखान्यांची साखर जप्त करून फौजदारी गुन्हे दाखल करण्याच्या मागणीवर स्वाभिमानी शेतकरी संघटना ठाम आहे. ही मागणी पूर्ण करण्यासाठी Raju शेट्टींनी बुधवारपर्यंतची मुदत दिली आहे आणि ही मागणी मान्य झाली नाही तर महात्मा गांधींच्या पुण्यतिथीला म्हणजेच बुधवारपासून आमरण उपोषण करण्याचा इशाराच Raju शेट्टींनी पुण्यात दिला आहे. थकीत एफ आर पीच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पुण्यातल्या साखर आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला. Raju शेट्टींशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांनी.
ऊसाच्या थकीत एफ आर पी साठी खासदार Raju Shetti यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आज मोर्चा काढलेला होता. या मोर्चाचं रूपांतर आता ठिय्या आंदोलनात झालेलं आहे. आपण शेट्टी साहेबांकडून जाणून घेऊयात त्यांची पुढची भूमिका काय असणार आहे. अ, शेट्टी साहेब, अ, मोर्चा काढला होता, आता तुम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे, परवापासून उपोषणाची पण हाक दिलेली आहे. आज चर्चा झाली, अ, काय झालंय नेमकं त्यात?
आमचं म्हणणं आहे की ज्या साखर कारखान्यांनी F R P थकवलेली आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर त्यांनी एक रकमी एफ आर पीचा भरणा केला पाहिजे. याशिवाय आम्ही मागं हटणार नाही. जर त्यांच्यावर कारवाई होणार नसेल तर याचा अर्थ सरकार त्यांना सामील आहे असा सरळ सरळ अर्थ होतो. मग कायदा आमच्या बाजूने असताना आम्हाला न्याय का मिळत नाही, ही आमची भूमिका आहे.
अ, शेट्टी साहेब, आज चर्चेच्या फेऱ्या झाल्यात, F R P एक रकमी देणं शक्य नसेल, तुम्ही म्हणताय कारवाई व्हावी, कशा पद्धतीची कारवाई तुम्हाला अपेक्षित आहे? अ, तातडीने काय करायला हवं?
एक तर त्यांची साखर ताब्यात घेऊन लिलावात काढून जप्त करावी, लिलावात काढावी आणि शेतकऱ्यांचे पैसे द्यावेत. जेवढे पैसे F R P द्यायला कमी पडतात तेवढे पै साखर ताब्यात घ्यावी आणि त्यांनी F R P थकवली म्हणून कायद्यानुसार त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, ही आमची मागणी आहे.
कुठपर्यंत हे जाणार आंदोलन जाणार आहे? तुम्ही सकाळी सांगितलं होतं आरपारची लढाई आहे.
निर्णय लागेपर्यंत उठायचं नाही असंच ठरलेलं आहे.
अ, तुम्ही उपोषण अ, करणार आहात परवापासून बुधवार?
हो, मग जर का कायद्याची अंमलबजावणी होणार नसेल तर त्याची अंमलबजावणी करा या मागणीसाठी उपोषण करणं हे संविधानिक आहे आणि संविधानाच्या मागं आणि महात्मा गांधींच्या पुण्यतिथी दिवशी महात्मा गांधींचा आशीर्वाद घेऊन मी उपोषण करतोय.
Video journalist Nitin Sandbor, Nitin Patankar, Zee media, Pune.